आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
झालाच पाहिजे. शेतकरी सेनेचा शेतकरी सेनेचा शेतकऱ्यांचे डोंगराईचे वसबेल मिळालेच पाहिजे. शेतकऱ्यांचे डोंगराईचे वसबेल मिळालेच पाहिजे. हे नागराचा गाळप परवाना रद्द झालाच पाहिजे. हे नागराचा गाळप परवाना रद्द झालाच पाहिजे. हे नागराचा गाळप परवाना रद्द झालाच पाहिजे. शेतकरी सेनेचा. ॲग्रो रायगाव या कारखान्याने अठरा एकोणीस या हंगामामध्ये ज्या आमच्या शेतकऱ्याचा ऊस गेला आहे त्याची दमडी अद्याप दिली नाही. वारंवार मागणी आम्ही केली होती की शेतकऱ्यांचे पैसे मिळाले पाहिजे. याच्यासाठी सहा वर्ष झाले शेतकरी सेना संघर्ष करते आणि या कारखानदारांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पाठीशी घालून साखर संचालकावरती दबाव आणून त्यांना राजरोसपणे गाळ परवाना देते. गाळ परवाना ज्या शेतकऱ्यांचं ऊस बिल दिलं नाही त्या कारखान्याला गाळ परवाना देऊ नये असा एकोणीसशे सहासष्टचा कायदा आहे. मात्र ह्या कायदा ह्या कारखानदाराने पायदळी तुडवलेला आहे. तरी आता आम्ही त्यांना सांगितले येणाऱ्या चोवीस पंचवीसच्या हंगामामध्ये ह्या एक ॲग्रो डोंगराई कारखान्याला गाळ परवाना देऊ नये. ह्या बादरांनी प्रत्येक वेगळी वेगवेगळी नावं देऊन गाळ परवाना घेतलेला आहे. कारखाना तोच, मालमत्ता तेच, भाग तोच, ठिकाण तेच, मात्र वेगवेगळ्या पद्धतीनं नावं घ्यायची आणि गाळ परवाना घ्यायचा आहे. आता मी प्रांताला आणि यांना सांगितलंय, जर का तुम्ही यावर्षी त्याला गाळ परवाना दिला तर गाच शेतकऱ्याशी आहे होणारं आंदोलन, जसं मराठा आंदोलन तीव्र झालं त्याच पद्धतीचं आंदोलन या खानापूर तालुक्यामध्ये, कडेगाव तालुक्यामध्ये, तासगाव तालुक्यातले शेतकरी करतील असं मी या कारखानदारांना इशारा देतोय. गेल्या वर्षीचं आमचं हे कारखानदारांनी मिटिंग घेऊन सांगितलं होतं की तेवीस चोवीसच्या हंगामामधलं शंभर रुपये फरकाची रक्कम आणि पन्नास रुपये फरकाची रक्कम एक सगळे जिल्ह्यातले कारखाने चालू होण्यापूर्वी ज्याची एफ आर पी एकोणतीसशे पन्नास रुपये आहे, त्याला पन- पन्नास रुपये देतो म्हणले होते आणि तीन हजार रुपयाच्या वर एफ आर पी आहे त्याला शंभर रुपये देतो म्हणले होते. ते आम्हाला तातडीने मिळाले पाहिजेत. ह्या यशवंत कारखान्याकडे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पासून कारखाना चालू झाल्यापासून दोन हजार पाच पर्यंत ह्या शेतकऱ्यांचं आ- आठ कोटी शहाऐंशी लाख रुपये ठेवी आहेत, परतीच्या ठेवी, बिनपरतीच्या ठेवी. याच्यासाठी सुद्धा शेतकरी सेना लढा उभा करून ह्या माझ्या शेतकऱ्याची यशवंतकडे अडकलेले आठ कोटी पंच्याऐंशी लाख रुपये आणि ह्या डोंगराईकडे अडकलेले सगळे पैसे शेतकरी सेना मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, असं हे छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून मी आपल्या सर्वांना सांगतो.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.